नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती तसेच सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थकीत अनुदान येणार आहे का? हजार रुपये राहिलेले कधी मिळणार आहे? पोर्टलवरती मेसेज कधी येणार आहे? तुमच्या खात्यात फायनली पैसे कधी पोहोचणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे जे आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर नेहमीप्रमाणे चॅनलला Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओला Like करा आणि इतरांपर्यंत माहिती पोहोचवा. व्हिडिओमध्ये एक हाईप करण्याचा ऑप्शन येईल, त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल व त्यांना देखील मदत होईल. तर बघा, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जो यानंतरचा व्हिडिओ येईल त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की कोणत्या तालुक्यात किती नवीन लाभार्थी आहेत, त्याचबरोबर किती लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे, एक्झॅक्टली संख्या काय आहे, याचबरोबर अति महत्त्वाची आणि खूप महत्त्वाची माहिती ती आपण आता उद्या पाहणार आहोत. परंतु आज आपण सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे, तर बघा, मुख्य प्रश्न लाभार्थ्यांकडून हा विचारला जातोय की सर, पोर्टलवरती मेसेज कधी येणार? मला वारंवार फोन करून विचारतात, कारण प्रत्येकाला पैसे मिळावे आणि आपले काहीतरी पुढे नियोजन चालावे, म्हणजे एवढी मोठी ही रक्कम जरी नसली तरी लाभार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही रक्कम खूप मोठी आहे, कारण दिव्यांग किंवा इतर जे गरजू आहेत तर ते या रकमेवर अवलंबून असतात. त्यामुळे त्यांना त्यांचे शेड्यूल्ड म्हणजे त्यांचे जे काही पुढचे नियोजन आहे तर ते करणं सोपं जातं. तर लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारला जातोय की सर, पोर्टलवरती मेसेज कधी येणार? तर बघा, आता पोर्टलवरती उद्या जो आहे तर तो मेसेज येण्याची शक्यता आहे. उद्या आणि परवा तो मेसेज येईल, शक्यतोवर उद्याच तो मेसेज पोर्टलवरती येणार आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारला जातोय की सर, आमच्या तालुक्यामध्ये प्रक्रिया चालू झाली आहे का वि वितरणाची? तर होय, निश्चितच काही तालुक्यांनी डॉक्युमेंट जे आहे तर ते आता हे केलेले आहे, पूर्णपणे सबमिट केलेले आहे आणि तालुक्यांची ज्या ज्या तालुक्यांची माहिती आमच्याकडे होती ती तर माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे आणि यापुढे देखील माहिती उपलब्ध झाली तर आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चिंता करू नका. एक जर तुमच्या तालुक्याचं नाव आलेलं नसेल तर नक्कीच पुढील एक दिवस मध्ये तुमच्या तालुक्याचं नाव येईल. आणि जी लोकं माहिती देत नाही, म्हणजे बऱ्याच विभागामध्ये अशी लोकं आहेत की जी माहिती द्यायला कंटाळा करतात, त्यामुळे कधीकधी माहिती जी आहे तर ती उपलब्ध होत नाही. त्यामुळे आम्ही जे आहे तर ते काही यावर काही करू शकत नाही. शक्यतोवर आम्ही माहिती मिळवण्याचाच प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर लोकांकडून काही कॉमन प्रश्न जे आहेत तर ते विचारले जात आहेत, त्याची देखील माहिती किंवा त्याचे देखील उत्तर पाहणे गरजेचे आहे. आता लाभार्थी वारंवार विचारत आहे की सर, आम्हाला थकीत अनुदान कधी येणार आहे?
बघा, थकीत अनुदान म्हणजे कुठले, तर जर हजार रुपयाविषयी तुम्ही बोलत असाल तर त्याविषयी मी सांगू इच्छितो, हजार रुपये तुम्हाला याच महिन्यात येणार आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांचे हजार रुपये बाकी आहेत तर त्या लाभार्थ्यांना या महिन्याच्याच पहिल्या आठवड्यात, मी सांगितलं होतं तुम्हाला, मी मागच्या महिन्यापासून सांगतोय तुम्हाला की या महिन्याच्याच पहिल्या आठवड्यात ते थकीत अनुदान येणार आहे आणि त्याचेच नियोजन जे आहे तर ते आता मंत्रालयीन विभागाकडून केले जात आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, नोव्हेंबर डिसेंबरचे किंवा जानेवारी ते मार्च किंवा मग एप्रिल ते जून असे काही काही बऱ्याच लाभार्थ्यांचे वेगवेगळे थकीत अनुदान बाकी आहे. तर याविषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो की याविषयीची अद्याप अधिकृत माहिती आलेली नाही, त्यामुळे आपण सांगणं योग्य नाही, परंतु तरी देखील आमच्याकडे माहिती उपलब्ध आहे, पण ती पुढे सांगणार आहोत आम्ही तुम्हाला, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये सांगूया कधीतरी जेव्हा तुम्हाला आता अनुदान येईल. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण ती माहिती पाहणार आहोत. अधिकृत नाही, परंतु आमचे जे विश्वसनीय लोक आहेत त्यांच्याकडची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहेत, तर ती आपण पुढे पाहूया कधीतरी. मी एक दिवस तुम्हाला ती माहिती नक्की सांगेल की पैसे कसे येतील, कोणत्या महिन्यात येतील आणि एक्झॅक्टली त्याच महिन्यात ती पैसे येऊन जातील. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांकडून, आज मी कुणाचंही नाव इथे घेणार नाही, कॉमन प्रश्न जे आहे तर ते घेतोय आपण. बऱ्याच लाभार्थ्यांकडून असा प्रश्न विचारला जातोय की सर मला मागच्या महिन्यामध्ये वाढीव अनुदान मिळालेले नाही, परंतु मी दिव्यांग आहे. हा एक कॉमन प्रश्न आहे. जवळजवळ शंभरहून अधिक दिव्यांग रोज वेगवेगळे विचारत असतात की सर मी दिव्यांग असून मला मागच्या महिन्यामध्ये वाढीव अनुदान मिळालेले नाही. तर बरोबर आहे, तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत येता, परंतु तुम्हाला वाढीव अनुदान मिळाले नाही. त्याच्यामागे काही कारणं आहेत. जेव्हा तुम्ही योजना चालू केलेली होती तेव्हा तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेमध्ये टाकलेलं होतं आणि कसं असतं की तालुका स्तरावर किंवा कुठेही शासनाची जी लोकं कामं करतात तर त्यांना तेवढीच माहिती असते जेवढी त्यांच्या कामाची असते. मग त्यांनी नॉर्मलमध्ये तुम्हाला टाकून दिला आणि तेव्हा विचारला गेला असेल त्यांना ऑप्शनमध्ये की संबंधित लाभार्थी हा दिव्यांग आहे का, तर हो किंवा नाही केलं तरी तुम्हाला काही फरक पडत नव्हता किंवा तुम्हाला वेगळं अनुदान मिळत नव्हतं. त्यामुळे त्यांनी ते संबंधित लाभार्थी दिव्यांग आहे असं तिथे केलेलं नाही आणि त्यामुळे आता तुम्हाला ती अडचण होत आहे. परंतु यावरती देखील सोल्युशन आहे. तालुका स्तरावर जाऊन तुम्ही तुमचे documents, U D I D card, disability card आणि आधार कार्ड हे अपलोड केल्यानंतर वेबसाईटला तुम्ही जे आहे तर ते तुमची दिव्यांग या कॅटेगरीमधून नोंद होते आणि त्यानंतर तुम्हाला वाढीव अनुदान मिळत असते. आता बरेच लाभार्थी असे आहेत ज्यांनी डॉक्युमेंट्स मागे दिलेले आहेत, दिवाळीच्या आधी दिलेले आहे, तर ते विचारतात की सर परत आम्हाला डॉक्युमेंट्स द्यावे लागेल का. तर बघा, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काही तालुक्यांची माहितीही घेऊन येणार आहोत, ज्या तालुक्यांनी डॉक्युमेंट्स अपलोड केलेली आहेत किंवा मग दिव्यांगांची आधार लिंकिंग स्थिती जी आहे तर ती किती टक्के पूर्ण झालेली आहे याची माहिती आपण उद्या सांगणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. त्यामध्ये जर तुमच्या तालुक्याचं नाव आलं असेल तर निश्चितच तुम्हाला जे आहे तर ते वाढीव अनुदान मिळेल. तर बघा, जर तुम्ही दिवाळीच्या आधी अपडेट केलेलं असेल, म्हणजे दिवाळीच्या जर आसपास, खास करून जर दिवाळीच्या आसपास जर तुम्ही डॉक्युमेंट्स अपडेटिंगला दिलेले असेल तर कदाचित होऊ शकेल की एम्प्लॉई नसल्यामुळे किंवा लोकांना गावाकडे जायचे असल्यामुळे कदाचित अपलोड झालेले नसतील, कदाचित, हां, शंभर टक्के नाही. आता प-, प्रत्येक लाभार्थ्यांची माहिती मिळवणं हे देखील आम्हाला शक्य नाही, परंतु जेवढ्या खोलवर माहिती मिळवता येईल तेवढी आम्ही मिळवत असतो. तर जर तुम्ही दिवाळीच्या आसपास जर डॉक्युमेंट्स दिले असेल तर होऊ शकेल की कदाचित तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड केले गेले नाही, परंतु दिवाळीनंतर किंवा दिवाळीच्या काही दिवस आधी, आठ ते दहा दिवस आधी जर डॉक्युमेंट्स दिलेले असेल तर निश्चितच तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड केल्या गेले आहे. ठीक आहे. त्याचबरोबर पुढील एक कॉमन प्रश्न आम्हाला विचारला जातोय, खास करून इतर लाभार्थ्यांकडून, दिव्यांग लाभार्थी सोडून इतर लाभार्थ्यांकडून देखील काही प्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये क्रॉ-, कॉमन प्रश्न आहे की सर मी विधवा महिला आहे आणि मला जे आहे तर ते किती रुपये मिळतील. तर जर तुम्ही विधवा असाल, आजारी असाल किंवा मग श्रावणबाळमध्ये येत असाल तर तुम्हाला नॉर्मली जे पंधराशे रुपये मिळतात, जसे लाडक्या बहिणींना मिळतात तसेच तुम्हाला नॉर्मली पैसे येतील. कुणीही जर सांगत असेल तुम्हाला वाढीव अनुदान येईल तर अजिबात तुम्हाला वाढीव अनुदान येणार नाही. ठीक आहे. तर अशा कुठल्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. खास करून जे आहे तर ते विधवा महिलांसाठी सांगतो, कारण बरेच मी पोस्ट पाहिले, म्हणजे बऱ्याच आपल्या लाभार्थ्यांनी पाठवले की सर या पोस्टमध्ये असं सांगितलेलं आहे, एवढे पैसे मिळते. तर असं काही नाही, सरकारने अधिकृत कुठेही घोषणा केलेली नाही आणि सरकारकडे एवढे जास्त पैसे नाही आहे की घोषणा न करता तुम्हाला वाढीव अनुदान देईल. ठीक आहे. तर आशा करतो की सर्व ज्या आपल्या बहिणी आहेत तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं असेल. ठीक आहे. त्याचबरोबर बऱ्याच लाभार्थ्यांकडून असं विचारण्यात येतं की सर तुमच्याकडे आमच्या तालुक्याची माहिती कधीच उपलब्ध नसते का, तुम्ही आमच्या तालुक्याची माहिती का देत नाही, आमच्या तालुक्याची यादी पाठवा. जेव्हा तुमच्या तालुक्या स्तरावर माहिती आमच्यापर्यंत येईल तेव्हाच आम्ही तुम्हाला माहिती पोहोचवेल, हे देखील तेवढंच खरं आहे. असं नाही की फक्त तुमचा तालुका आहे आणि तुम्ही काही आमचे हे नाही आहात, म्हणजे तुम्हाला आम्ही माहिती पुरवत नाही म्हणजे बाकीच्यांना पुरवतो, म्हणजे ते काही आमच्या इथे जवळचे आहे किंवा तुम्ही एकदम दूरचे आहात असं काही नाही. जी माहिती उपलब्ध होईल ती माहिती आम्ही तर असा प्रयत्न करतो की सर्व माहिती उपलब्ध व्हावी, परंतु असे शक्य होत नाही. तर मग यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करायला हवा. तुम्ही देखील तुमच्या तालुक्याची माहिती उपलब्ध झालेली असेल, कुठलीही लिस्ट आलेली असेल तर ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण सर्व मिळून इतरांपर्यंत योग्य ती माहिती पोहोचवू शकू. तर अशा प्रकारे तुमचा हा जो गैरसमज आहे, मला बरेच लोक फोन करून सांगतात, आमच्या यांना पण सांगतात, बाकीचे जे ॲडमिन्स आहेत किंवा बाकीची टीम आहे त्यांना देखील सांगतात की सर तुम्ही आमच्या तालुक्याची माहिती कधीच देत का नाही हो, तुमच्याकडे आमच्या तालुक्याचीच माहिती उपलब्ध नसते का? तर हे जे चीज आहे म्हणजे आमच्याच तालुक्याची नाही का, अशा पद्धतीचे कृपया प्रश्न विचारू नका, कारण यामुळे आम्हाला देखील थोडंसं हे वाटतं की नाही बाबा आपण लाभार्थ्यांना माहिती पोहोचवतो तर ती योग्य माहिती त्यांच्यापर्यंत जात नाही. अशा आमच्या देखील लोकांना जे आहे तर ते थोडं एक वेगळ्या पद्धतीची फिलिंग जी आहे तर ती होते, म्हणजे त्यांना दुःख वाटतं आमचे जे काम करणारे लोक आहेत किंवा जे माहिती देणारे आहेत. त्यामुळे कृपया असे प्रश्न विचारू नका. हां, तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव सांगा, आमच्या तालुक्याची माहिती सांगा असं विचारू शकता, परंतु तुम्ही जेव्हा असं म्हणता की सर आमच्याच तालुक्याची माहिती तुमच्याकडं नाही का हो, किंवा तुम्ही सांगतच नाही, तर असं काही नाही, तुम्ही काही आमचे शत्रू नाहीत. ठीक आहे. मला वाटतं हा व्हिडिओ थोडा वेगळ्या मुद्द्यावरती होतोय, परंतु हरकत नाही, कारण मला आशा आहे की आपले जे लाभार्थी आहेत तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहतात आणि व्हिडिओ पाहिल्याचा बऱ्याच लोकं स्क्रीनशॉट पाठवतात. बऱ्याचदा म्हणजे त्या व्हिडिओच्या शेवटी कोणती माहिती आहे ते मला कमेंट करून सांगतात. तर यामुळे मला खूप आनंद वाटतो की जे आपले व्हिडिओ आहेत तर ते बरीच लोकं शेवटपर्यंत पाहत राहतात. पुढील आणि शेवटचा प्रश्न मला वाटतं आपण घेऊया. तर बघा, पुढील प्रश्न जो आहे तर तो बऱ्याच लाभार्थ्यांकडून विचारला जातोय, खास करून जे लाभार्थी अपडेटेड राहत नाही अशा लाभार्थ्यांकडून ते विचारतात, सर मला जून जून ते जुलै किंवा मग जानेवारी ते ऑगस्ट किंवा असे काहीतरी महिने लिहून पाठवतात आणि या या महिन्याचे पैसे आलेले नाही, म्हणजे त्यांच्यानुसार त्यांना ज्या ज्या महिन्याचे पैसे आलेले नाही तर ते का आलेले नाही असा देखील प्रश्न विचारतात. तर त्यांना मी सांगू इच्छितो की मी वारंवार रोज तुम्हाला सांगत असतो की तुमचे सर्व डिटेल्स अपडेट असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला पैसे घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्याला अपडेटेड राहणं गरजेचं आहे. आता त्यासाठी काय करावं लागेल तर तुम्हाला तुमचे डी बी टी ॲक्टिवेट आहे का ते चेक करावं लागेल. ते कसं चेक करतात तर तुम्ही वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता, है ना. त्याचबरोबर तुम्ही N P C I N P C I म्हणजे नॅशनल जे पेमेंट सिस्टम आहे तर त्याला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मी सांगितलं आहे तुम्हाला की तुमचं राष्ट्रीयकृत बँक असले तर योग्य राहील. बऱ्याच लोकांचं जे खातं आहे तर ते कोऑपरेटिव्ह डिस्ट्रिक्ट बँकेमध्ये आहे, मग त्यामध्ये बऱ्याचदा व्याज लागतं किंवा मग पेनल्टी लागते, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी होतात. त्यामुळे जर तुमचं खातं राष्ट्रीयकृत बँकेत असेल, नॅशनलाइज ज्या बँका आहेत, S B I, Bank of India, Central Bank of India, H D F C Bank, Kotak Bank, अशा कुठल्याही खात्यामध्ये, पोस्टल बँक यामध्ये वगैरे असेल तर काय होतं की लाभार्थ्यांना अनुदान लवकर मिळतं आणि ते प्रोसेस सुलभ होते, म्हणजे ती प्रोसेस लवकर केली जाते. ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं जे तुमच्याकडे जर U D I D card असेल, तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर ते अपडेटेड आहे का हे देखील चेक करणं गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक आहे का, मोबाईल नंबर बँकेला लिंक आहे का, बँकेला आधार कार्ड लिंक आहे का हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही ओके कराल तेव्हाच तुम्हाला जे आहे तर ते यापुढे अनुदान सुरू राहील, त्याशिवाय कुठलंही अनुदान तुम्हाला मिळणार नाही. तर बरेच लोकं सांगतात की सर असं आहे, तुम्ही काय कराल. आम्ही आमच्या परीने प्रयत्न निश्चित करतो. आम्ही तुमच्या बँकेशी, तालुक्याच्या ठिकाणी किंवा कुठे जिथे किती राहील तिथे आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो, परंतु जर तुमच्याकडून चूक असेल तर आम्ही देखील पुढे काहीही करू शकत नाही.
त्यामुळे आम्ही जी प्रोसेस सांगतो तर ती फॉलो करत चला, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला अशी योग्य ती माहिती मिळत राहील. अशीच माहिती आपण या पुढे देखील पाहणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मला वाटतं आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.